आनंदाच्या क्षणी आणि त्याहीपेक्षा जास्त संकटात, दुःखात, अडचणीत हमखास आठवण येते ती देवाची. श्रद्धेने, आस्थेने आपल्याला माथा टेकावासा वाटतो तो देवाच्या पायावर. घरातल्या देव्हाऱ्यात आपला देव असतोच, पण मंदिरात जाऊन देवदर्शन घेण्यात जे समाधान मिळतं त्याची तुलनाच नाही. आजच्या युगात हे समाधान देणारी ही पुरातन मंदिरं, गगनात झेपावणारी ही शिखरं, कळस, दीपमाळा, या इतिहासाची साक्ष देणाऱ्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी आज उभ्या आहेत त्या केवळ आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. 350 वर्षांपूर्वी आजच्या दिवशी रायगडावर 32 मण सोन्याच्या सिंहासनावर आरूढ होऊन राजांनी आलम दुनियेला एक जबर संदेश देऊन जरब बसवली आणि हिंदुस्थानातील हिंदूंना आश्वस्त केलं. म्हणूनच आज तुम्ही आम्ही अगदी अभिमानाने हिंदू म्हणून मिरवतो. आपली मंदिरं शतकानुशतकं उभी आहेत, त्याबद्दल महाराजांचे ऋण न फेडता येणारे आहेत. पण त्यांचे स्मरण करण्यासाठी, शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यासाठी रायगडी तर जाच, पण आपल्या जवळच्या एका पुरातन मंदिरात एक दिवा लावून आपण हा दिन विशेष साजरा करूया. जय शिवराय.